माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री mrunal dusanis सध्या स्टार प्रवाहाच्या lagnanantar hoilach prem या मालिकेत झळकते. मृणालच्या अभिनय प्रवासाबद्दल, तिच्या कामाबद्दल सगळ्यांनाच माहीत असलं तरी एक गमतीशीर गोष्ट आहे जी फार कोणाला माहीत नाहीये. मृणालने 2016मध्ये नीरज मोरेसोबत अरेंज मॅरेज केलं, पण त्याच्या बघण्याच्या कार्यक्रमात एक मजेशीर किस्सा घडला होता. मृणाल जेव्हा 26-27 वयाची झाली होती तेव्हा तिच्या आईने मुलं बघायला सुरुवात केली. त्यात नीरजचं स्थळ आलं होतं. त्यानंतर नीरज तिला बघायला आला. त्यांना वेगळं बोलण्यासाठी आणि एकमेकांना समजून घेण्यासाठी घरच्यांनी बाहेर भेटायला सांगितलं. याच भेटीत मृणालचा नवरा नीरजने तिला असा प्रश्न विचारला की ती आधी आश्चर्यचकित झाली आणि नंतर हसू लागली. नीरज मृणालला म्हणाला, तुम्ही कायम या अशा साडीवरच असता का? तुम्ही असे जीन्स टॉप वगैरे घालत नाहीत का? केसांची वेणी आणि साडी मी कायम तुम्हाला असंच पाहिलंय. नीरजने मृणालला कार्यक्रमात पाहिलं होतं तेव्हाही ती साडी नेसून आली होती. त्यांच्या पाहण्याच्या कार्यक्रमातही ती साडी नेसून होती. तर नीरजला तिचा फोटो दाखवण्यात आला, त्यातही साडीवर होती. त्यामुळे मृणाल कायम साडीवरच असते असा गैरसमज त्याला झाला होता. सोबतच तो स्वतः परदेशात राहतो, त्यामुळे लग्नासाठी मॉडर्न मुलगी अपेक्षित होती. त्यावर मृणाल त्याला म्हणाली होती, असं काही नाहीये, मी इतर वेळेस जीन्स टॉप घालते आणि मालिकेत दाखवले जातात ते माझे केस खोटे आहेत. तेव्हा ते दोघेही हसू लागले आणि त्यांची आयुष्यभराची जोडी जमली. हा किस्सा मृणालने स्वतः एका कार्यक्रमात शेअर केला होता. मध्यंतरी ती नीरजसोबत परदेशात शिफ्ट झाली होती, पण नुर्वीच्या जन्मानंतर तिने काही काळ ब्रेक घेतला. पण आता त्यांनी कायमचा भारतात सेटल व्हायचा निर्णय घेतला आणि मृणालने सुद्धा पुन्हा एकदा मालिकेत काम करायला सुरुवात केली. तर नीरज त्याचं संपूर्ण लक्ष त्यांच्या नवीन रेस्टॉरंटकडे देतोय. तुम्हाला ही जोडी कशी वाटते आणि त्यांच्या भेटीचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटलाय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.